विस्तारित म्हैसाळ सिंचन योजनेचे काम युद्धपातळीवर, कोणीही राजकारण करू नये, भाजपा नेते तम्मनगौडा रवी पाटील. पाण्यापासून वंचित असणाऱ्या SANGLI च्या जत तालुक्यातील पासष्ट गावांसाठी नियोजित असलेल्या विस्तारित म्हैसाळ सिंचन योजनेचं काम युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती जत तालुका विधानसभा निवडणूक प्रभारी व राष्ट्रीय रस्ते सुरक्षा मंडळाचे संचालक तम्मनगौडा रवी पाटील यांनी दिली आहे. तसेच म्हैसाळ सिंचन योजनेवरून करण्यात येणाऱ्या आंदोलनावरून काँग्रेस आणि भाजपच्या आजीमाजी आमदारांवर रवी तम्मनगौडा यांनी टीका केली आहे. विस्तारित सिंचन योजनेचे काम युद्धपातळीवर सुरू असून पासष्ट गावांच्या वितरण व्यवस्थेसाठी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याकडून सर्वेसाठी निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. तसेच दुसरी निविदा देखील लवकरच मंजूर होईल असं फडणवीसांकडून स्पष्ट झालं आहे असल्याची माहिती रवी तम्मनगौडा यांनी दिली आहे. त्यामुळे पाण्याबाबत कोणतेही राजकारण कोणीही करू नये असे सांगत काँग्रेसचे विद्यमान आमदार विक्रम सावंत आणि भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांच्याकडून केवळ राजकारण होत असल्याची टीका केली जात आहे.
विद्यमान आमदारांनी हाऊसमध्ये या विस्तारित पाणी म्हैसाळ योजनेसंदर्भात कुठेही भाष्य केले नाही आणि चार वर्ष साडेचार वर्ष त्यांचे कार्यकाल पूर्ण झालेले आहे. ज्या मुद्द्यावर आज विद्यमान आमदारांनी पाणीच्या मुद्द्यावर इलेक्शन लढलं आणि चाळीस हजार मताधिक्याने लोकांनी प्रामाणिकपणे त्यांना निवडून दिलं, ज्या कामासाठी पाठवले त्यांच्या लोकांचे भ्रमनिरास केलेलं आहे, त्याबद्दल त्यांच्याविषयी बोलायचं काही विषय नाही आहे. आणि आमचं सरकार संवेदनशील आहे, तातडीने ही योजना पूर्ण करू. आणि राहिलं गोष्ट माजी आमदारांचं, त्यांनासुद्धा लोकांनी पाच वर्ष प्रतिनिधित्व दिले होते, त्यांनीसुद्धा कमी पडलेले आहे. यामध्ये पाणी संघर्ष समितीमुळं ठिणगी तालुक्यात पडलेले आहे. ह्या पाणी संघर्ष समिती उमदी ते SANGLI, SANGLI ते मुंबई कुठलंही महत्त्वाकांक्षा न बाळगता यामध्ये कुठलं कोण आमदार खासदारला इच्छुक नाही. जत तालुक्याला न्याय मिळण्यासाठी हे लोक प्रयत्न करतात, हेच मुख्य उद्देश आहे. आणि याच्यासाठी आम्ही पक्षपात सोडून या ठिकाणी सरकार असतील, देवेंद्रजी असतील, eknathshinde साहेबांना या ठिकाणी पाणी मिळेपर्यंत म्हैसाळचे दुसरे टप्पा डिस्ट्रीब्युशन त्याचे सर्वे आणि त्याचे टेंडर होऊन पूर्ण होण्यापर्यंत आम्ही ह्या संघर्षाने उभा करणार आहे. ह्या संघर्षाला आमचे पाठिंबा आहे.
Bureau report, S B N Marathi, Mhaisal.